नमस्कार. फायनली टेटचा निकाल लागलेला आहे. तुम्हाला तुमचा स्कोअर देखील कळालेला आहे. आता प्रश्न आहे की ज्यांचा स्कोअर खूप चांगला आहे आणि ज्यांचा स्कोअर खूप कमी आहे, ह्या दोन गोष्टी आहेत. ज्यांचा स्कोअर खूप चांगला आहे त्यांचं अभिनंदन. तुम्ही आता इथून पुढे तुम्हाला काय करणं अपेक्षित आहे हा आपला आजचा व्हिडिओचा टायटल आहे. आणि ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांनी काय केलं पाहिजे, या दोन्ही गोष्टी आपण बोलणार आहोत. पहिल्यांदा ज्या मुलांचा आपला चांगला चांगला स्कोअर आहे, we are appreciate you all. आता तुम्ही करणं काय अपेक्षित तुम्हाला थोडक्यात सांगतो की तुमचा स्कोअर चांगला आहे म्हणजे आपण उगीच आता हवेत जाणं, एकदम असं झालं काहीतरी वेगळं जागा वेगळं झालं असं काही न करणं, असं काही शो न करणं. आता तुम्हाला पुढे जे काही तुमचे डॉक्युमेंटेशन आहे, तुमची काही जी काही प्रोसेस आहे तिला आता तुम्ही त्या कामाला लागा. तुमच्यासाठी तुमचा कायम अभिमान आहे, तुम्हाला यश मिळेल त्यात आनंदच आहे. पण आता तुमच्यासोबतचे मित्र आहे, मैत्रिणी आहे, तुमचेच कलिग आहे, त्यांचा स्कोअर कमी आलेला आहे तर ते कुठेतरी तुमच्याशी तुलना करताय, तर त्यांना तो सपोर्ट मिळणं ती आपली सगळ्यांची जबाबदारी. आता पुढे what next ते आपण आता बघणार आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, आता मी तुम्हाला स्पेशल बोलतोय की आता पुढे काय करायचं आहे, कोणासाठी, ज्यांचा स्कोअर कमी आला त्यांनी काय करणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर हंड्रेडपेक्षा कमी आहे, त्यांना हंड्रेडपेक्षा कमी आहे तर, आणि ज्यांचा स्टार्टिंगलाच तुम्ही हे सगळ्यांनी लक्षात घ्या, तुमचा स्कोअर नाईंटी फाय आहे, नाईंटी आहे, तुमचा एटी आहे, जो काही तुमचा स्कोअर आहे, तुमच्या या स्कोरवरून सध्या तुम्ही कोणत्याही कन्क्लूडला जाऊ नका. अडुसष्ट मार्क असताना देखील मागच्या तुम्ही बघा त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सत्तर ज्यांचा स्कोर आहे त्यांचं विदाऊट इंटरव्ह्यू सिलेक्शन होताना आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे येणाऱ्या जागा किती आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, तुमचं डी एड झालेलं आहे, तुमचं बी एड झालेलं आहे, तुमचं माध्यम कोणतं आहे, या सगळ्या स्वरूपावरून ते ठरत असतं सगळं. त्यामुळे तुम्ही आता तुमचा जो स्कोर आहे या स्कोरवरून तुम्ही ठरू नका. परंतु मग आता तुमचा स्कोर कमी आलेला आहे, मग आता काय थांबत बसायचं का, वेट करायचं का? अजिबात नाही. तुम्हाला आता समोर टी ई टी आहे, तुम्हाला समोर सी टी ई टी आहे. तुम्हाला जर तुम्ही टी ई टी तुमची नसेल, तुमचं बी एड झालं असेल तर त्याला तुम्ही अपग्रेड करा, त्याला तुम्ही अपडेट करा, राईट. सी टी ई टी आहे, तुम्ही ती क्वालिफाय करा. म्हणजे तुम्हाला तुमचा थोडक्यामध्ये अभ्यास थांबून चालणार नाही. मला फोन येत आहे, कॉल येत आहे, मेसेज येत आहे. हे बघा, वाईट वाटणं साहजिक आहे. तुम्ही ही परीक्षा देण्यासाठी काय काय मेहनत केली आहे, तुम्ही दोन चार दोन चार तास झोपलेले आहे, तुम्हाला किती गोष्टी मी कॉम्प्रोमाइज केलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे. आमच्या सगळ्यांपेक्षा तुम्ही जास्त मेहनत केली आहे, परंतु आपल्याला हा आपला प्रवास इथे थांबवायचा नाही, इथे थांबलेला नाही आहे. तर आपल्याला आता तुम्ही येणाऱ्या परीक्षा कोणत्या आहेत समोरच्या, तुम्हाला तुमचं शिक्षण माहिती आहे, येणाऱ्या परीक्षा तुम्ही कोणकोणत्या तुम्ही देऊ शकता, ते सगळ्या तुम्ही कामाला लागणं गरजेचं आहे. तुम्ही या अभ्यासाच्या फ्लोमध्ये आहात, हा फ्लो तुम्हाला मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. हे बघा, वाईट वाटणं, त्रास होणं, वेदना होणं हे साहजिक आहे. We accept आणि we respect. तुमच्या सगळ्यांचा, तुमच्या प्रत्येक इमोशनचा सन्मान आहे. परंतु आपण जोपर्यंत आपली लढाई तोपर्यंत, जोपर्यंत आपल्या हातात ते येत नाही तोपर्यंत लढाई आपली. तुम्ही मागची गोष्ट चेक करा, तुमचा मागचा स्कोअर करा. भाई बघ, या परीक्षेमध्ये तुम्हाला शून्य तर मार्क नाही पडले ना, जास्तच पडले ना, काहीतरी तुमचा साठ सत्तर ऐंशी असेच मार्क तुमचं वाढत वाढत पुढे गेले ना, त्याच्यावर आणखी एक शून्य यायला काही वेळ लागणार नाही आहे. हे तुम्हाला सगळ्यांना मान्य पाहिजे. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा ही गोष्ट तुम्हाला प्रॅक्टिकली स्वीकारणं गरजेचं आहे. ठीक आहे, हा आपला स्कोर आहे, आपल्याला हा, हा स्कोर मिळाला आहे. तुमच्या कोणत्या कोणते तुमचे वीक पॉईंट आहे, तुम्हाला कोणत्या विषयात कमी स्कोर राहिला असं तुम्हाला तुम्हाला सगळं दिसतंय, कळतंय, त्या गोष्टीवर तुम्ही त्याला स्ट्रेंथ म्हणून ताकद तुम्हाला मिळवणं गरजेचं आहे. तुम्ही रडत बसले, तुम्ही हताश होत बसले, तुम्ही नाराज होत बसले, तुम्ही महिने दोन महिने चार महिन्यात घातले, वेळ आपला वाया जाणार आहे, वेळ आपली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला वाईट वाटणं या सगळ्या गोष्टी साहजिक आहे, अजिबात कोणी खचायचं नाही, नाराज व्हायचं नाही. शेवटी यश तुमचं काउंट होणार हे लक्षात घ्या, तेच तुमचं बोलणार आहे. त्यामुळे आता तुम्ही समोर येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत, तुमची आता टी टी होईल आपली, सी टी टी तुमचा आहे, बरोबर आहे की नाही, सोबत सरळ सेवेचे तुमच्या काही जाहिरात आहे. तुम्ही ज्या परीक्षेला तुम्ही परीक्षा देऊ शकता त्या सगळ्या परीक्षेचा तुम्ही अभ्यास चालू ठेवा. हा जो तुम्हाला स्कोर मिळालेला आहे या स्कोरमध्ये तुम्हाला आणखी स्कोर कसा जास्त मिळवता येईल हा प्रयत्न तुम्ही करणं गरजेचं आहे. हे समजून घेणं सगळ्यांना गरजेचं आहे. त्यामुळे उगीचच काहीतरी असं खूप जगावेगळं घडलं, आता काहीच होऊ शकत नाही, आता सगळं संपलं, मी खूप काही केलं होतं, असं झालं तसं झालं, these are all story. हे सगळं जमा झालंय आता. आता इथून पुढे तुम्हाला आणखी काय करता येईल, तुम्ही जवळ आहात हो, तुम्ही मेहनत घेतली आहे, तुम्ही असं मेहनतीचं फळ मिळतं असं लक्षात घ्या, असं नाही आहे. आणि तुम्ही आता का कन्क्लूड करताय, थोडक्यात प्रश्न समजून घ्या, तुम्ही आता कन्क्लूड याला जाऊच नका, ठरूच नका की होईल की नाही काय होईल, अजून जागा निश्चित नाही आहे, किती जागा येणार काय येणार, यातून सगळ्या गोष्टी ठरणार आहे त्या पुढच्या. मला तुम्हाला सगळ्या टीमकडून एवढं सांगायचं, फक्त विनंती हीच आहे की तुम्ही तुमच्या फ्लोमध्ये राहा, तुम्ही तुमचा अभ्यास करा. What next हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्ही उद्याचे शिक्षक आहात, तुम्हाला तुम्ही एक जाणकार आहात, तुम्ही प्रगल्भ आहात सगळेजण, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी, तुमचा अभ्यास मोठा आहे, तुमची तळमळ मोठी आहे, तुम्ही यासाठी कष्ट पण भरपूर घेतलेले आहे. पण त्याला या रियालिटी जी आहे तिला पहिल्यांदा स्वीकारा. आपल्याला कमी मार्क पडलेले पडले कमी मार्क, बस that's it. आता पुढे काय करतील हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. या झालेली गोष्ट आता दोन मार्क कमी पडले, चार मार्क जास्त पडले काय, याच्यावरती अजिबात बोलू नका, डिस्कस करू नका. तुम्हाला येणारी जी परीक्षा आहे ती जर पास व्हायची असेल तर रिकाम्या गोष्टी ऐकू नका, रिकाम्या गोष्टी बोलू नका, डोकं खराब करून घेऊ नका. शांततेत तुमचा तुम्ही जो पुढच्या ज्या गोष्टी आपल्या त्या तुम्ही करत राहा, तरच सगळ्या गोष्टी घडतील आपल्या. त्यामुळे या व्हिडिओचं कन्क्लूड जर मला करायचं आहे थोडक्यामध्ये, तर तुम्ही सगळ्यांनी शांत होणं, स्वतःला समजून घेणं, स्वतःचा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं, लोकांवरती नाही स्वतःवर विश्वास ठेवणं, मागची तुमची परीक्षा, मागचा तुमचा स्कोअर आणि हा स्कोअर नक्की त्यात ग्रोथ आहे, नक्की त्यात वाढ आहे, तर तुम्ही या गोष्टी स्वीकारल्या पाहिजे. हा तुमचा स्कोअर आहे ही तुम्ही स्वीकारलं पाहिजे. रियालिटी जी आहे तुम्ही जर स्वीकारताय तर तुम्हाला पुढे काय करायचं लक्षात येईल.
आणि ज्यांचा स्कोर चांगला आहे, ज्यांना चांगला त्यांना चांगला चांगला स्कोर आहे त्यांचा, त्यांनी पुढच्या गोष्टी करा. ज्यांचा स्कोर कमी आहे त्यांनी तुम्ही पण गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला ज्या काही पुढच्या प्रोसेस करावं लागणार आहेत त्या सगळ्या प्रोसेस तुम्हाला कंटिन्यू करा. मी आता पुढचे काही काहीच करणार नाही असं करू नका. या प्रक्रियेमध्ये राहा. तुम्हाला काही कुठली पुढे फीज वगैरे भरायची गरज नाही आहे. त्या प्रक्रियेमध्ये राहणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण झेडपी शाळा आहे, आता तुम्ही बघा झेडपी शाळेत ज्याचा जास्त स्कोर जर आहे वन सेवन्टी वगैरे वन फिफ्टी जे काही स्कोर आहे ते एका शाळेला प्रेफर करतात, त्या शाळेला सगळ्यात प्रेफर करून चालणार आहे का नाही, खूप साऱ्या संस्था रिकाम्या राहणार आहे. म्हणजे असे इथे खूप काही गणित आहे, ते गणित तुम्हाला आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओतून सांगत राहू, बोलत राहू. तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं या व्हिडिओमधून की तुम्ही कुणी हताश होऊ नका, नाराज होऊ नका, डिप्रेस होऊ नका, ताण घेऊ नका. तुम्ही तुमची मेहनत कुठे कुठे कमी पडू दिली नाही हे तुम्हाला माहिती आहे. बस झालेल्या चुका आहे त्याचं मूल्यमापन करा, ते अजून जास्त कसं छान करेल त्यावर काम करा, हेच आपल्यासाठी गरजेचं आहे. जी रियालिटी आहे त्याच्यावरती जास्त डिस्कस न करता, इतर जास्त न बोलता, जे घडले, जी रियालिटी, जे मार्क आहे ते ॲक्सेप्ट करा राईट नाव. आणि वाट बघा, थोडीशी वाट बघा. ज्या काही आता जागा येतील, ज्या सगळ्या गोष्टी त्यानुसार त्या गोष्टी ठरतात. तुम्हाला सांगितलं अडुसष्ट मार्क देखील सिलेक्शन आहे, सत्तर मार्क देखील सिलेक्शन आहे विदाऊट इंटरव्ह्यू. त्यामुळे तुम्ही वेट करा, घाई करू नका. बस तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या फोकसमध्ये राहा. हा फ्लो बनवण्यासाठी तुम्हाला खूप ताकद लागली, हा फ्लो टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला आणखी हे सातत्य ठेवणं गरजेचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, अजिबात कुणी निगेटिव्ह विचार करायचा नाही, हताश व्हायचं, नाराज व्हायचं नाही. आम्ही आहोत तुमच्यासोबत. ज्यांचा चांगला स्कोर आला आहे त्यांनी ज्या पुढच्या प्रोसेस प्रक्रिया आहेत त्याच्या तुमचे डॉक्युमेंटेशन त्या सगळ्या गोष्टीला कामाला लागा. ज्यांचा स्कोर हंड्रेडपेक्षा कमी आहे, तुम्हाला वाटतं नाईन्टीच्या पेक्षा कमी आहे, तर तुम्ही पुढच्या तुम्हाला कामाला अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठेही कुणी कन्क्लूड जायचं नाही. वेट, अजून पुढे काही गोष्टी खूप चांगल्या घडणार आहे, अनेक परीक्षा आहे. तुम्हाला याच्यावर मी खूप काही बोलू शकतो, पण मला तुम्हाला एक्झॅक्टली काय बोलायचं आहे तुम्हाला कळतं आहे. त्यामुळे आम्ही आहोत तुमच्यासोबत. बस कृतीमध्ये राहणं गरजेचं आहे, आता ॲक्शनमध्ये राहणे गरजेचं आहे. घडलं घडलं ॲक्सेप्ट करणं, what next ते पुढे आपण करत राहू. राईट. तो इथे आपण थांबू. तुम्ही अजिबात कुणी एकटं समजायचं नाही, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. Thank you so much.